स्वप्नातलं घर घेण्याचा विचार करताय? स्वप्नातील घर अगदी तुमच्या बजेटमध्ये. देवगड जामसंडे येथे भव्य प्रोजेक्ट जेडी नायशा हाईट्स घेऊन आले आहेत तुमच्या स्वप्नातील घर. 1 BHK, 2 BHK flats, shops सर्व सुविधांयुक्त. बुकिंगसाठी आजच संपर्क करा. 8767169304, 7218682821, 8788543141.
हिंदूंचं हित इथं बोलायचं नाही तर काय पाकिस्तानला बोलायचं, असा सवाल करत पालकमंत्री नितेश राणे यांनी आजच्या समाजाला शिवसंस्कार देण्यासाठी मी तुमच्या मागे उभा आहे असा विश्वास व्यक्त केला. सावंतवाडी येथील शिवसंस्कार सन्मान सोहळ्यात ते बोलत होते. पाहूया.
आपण मुलांना काय संस्कार देतो, हिंदू समाजामध्ये काय संस्कार देतो, हिंदू समाजामध्ये वावरत असताना, मोठे होत असताना आपण आपल्या धर्माबद्दल, समाजाबद्दल, आपल्या संस्काराबद्दल, संस्कृतीबद्दल, भाषेबद्दल लहानपणापासूनच आपल्या मुलांना मुलींना किती कडवट बनवतो, यावरच आपल्या या हिंदू राष्ट्राला खऱ्या अर्थाने महत्त्व भविष्यामध्ये येणार आहे. आपण अभिमानाने जेव्हा सांगतो आपला भारत देश हा एक हिंदू राष्ट्र आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, म्हणजे हिंदूंचं राज्य म्हणजे हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. मी मेंद्रेजींच्या आणि सगळ्या भाषणांचा एक मी विद्यार्थी आहे, त्यांचे पुस्तकही वाचलेले आहेत, भाषणंही ऐकलेले आहे आणि त्याच्या कदाचित असंख्य रेफरन्स तुम्हाला माझ्याही भाषणामध्ये कधीतरी ऐकायला मिळाल. बोलल्यानंतर शिव्या पडतात, पत्रकार Breaking News चालवतात, पण खरं बोलणं आमच्यासारखे लोक सोडत नाही. मेंद्रेजींनी ज्या काय अभ्यास केला फार विचारपूर्वक. आता इस्लामची ओळख हे मी आत्ताही तुम्ही माझ्या बॅगेत बघितलं ना, माझ्याकडे ते पुस्तक आहे. कारण का आपण ज्या मार्गदर्शन करत असताना आपला स्वतःचा अभ्यास तसा चोख असला पाहिजे असं मानणाऱ्यापैकी मी आहे. आपण जेव्हा समोर मार्गदर्शन करतो, इतिहासाचे जेव्हा दाखले देतो, आपली अपेक्षा असते समोरचा हिंदू समाज हा अजून कडवट झाला पाहिजे, हिंदुत्वाच्याकडे वळला पाहिजे. आपण हिंदू राष्ट्रामध्ये राहून अगर हिंदूंचा हित बोलू शकलो नाही तर काय मग पाकिस्तान आणि इस्लामाबादमध्ये करणार का? हा प्रश्न आजच्या निमित्ताने सारखा विचारायचा वाटतो. आणि म्हणून जेव्हा असंख्य विषय ह्या निमित्ताने जेव्हा समोर येतात तेव्हा अशासारख्या चांगल्या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहणं हे अतिशय गरजेचं वाटतं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.